खेळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. किती दिवस चालेल, कुठे कुठे असेल आणि किती का कोणी कोणी यामध्ये सहभाग घेतलेला आहे, काय सांगाल?
माननीय विद्यमान खासदार अनिल भाऊ देसाई यांच्या माध्यमातून स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी मागे कित्येक वर्ष सुरू आहे. आमचा मित्र दिवंगत मित्र आमचा महेश बोबाडे यांच्या माध्यमातून त्यावेळी मॅरेथॉन किंवा कबड्डी स्पर्धा घेत होत्या. ते सातत्याने आज दिनेश बोबाडे असू दे किंवा खासदार अनिल देसाई यांच्या माध्यमातून वर्षातनं एकदा तरुण मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या, मग त्यात खो खो आहे, रस्सीखेच आहे, कॅरम स्पर्धा आहे, मल्लखांब आहे, बुद्धिबळ, म्हणजे ज्या ज्या खेळ आहेत लहान मुलांनी खेळ जे कुठेतरी समाजापासून दूर चालले आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी खेळ महोत्सवाचं महिनाभर आयोजन करण्यात येतं दिमाखात एकदम.
आज भाजपच्या वतीनं बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती अभिवादन करण्यासाठी येणार आहे. त्यांचं म्हणणं आहे जे एका मुलाने आत्महत्या केली त्याला सर्वस्वी दोन्ही ठाकरे जबाबदार आहेत आणि या दोन्ही ठाकरेंना सुबुद्धी द्यावी यासाठी भाजपच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार
पुऱ्या भारतामध्ये आता आंदोलन होणार आहे की यांना सुबुद्धी द्या. जो भारताचा एकमेव हक्क आहे लोकशाहीचा, ती लोकशाहीमध्ये आता आम्ही महानगरपालिकेच्या ज्या याद्या बघतोय त्यामध्ये आमच्या माहीमचे जवळजवळ 8 ते 10 हजार वोटर गाळले आहेत त्यांनी. म्हणजे ते ही चोरी करतात, हा मोठा खून करतात आहे लोकशाहीचा, तर त्यांना सुबुद्धी देऊ द्या आणि थोड्या दिवसांनी पूर्ण भारताभर त्यांच्या विरोधात जन आंदोलन सुरू होईल. हे असे कृत्य करतात आहे. त्यामुळे भाजपवाल्यांनी हे छोटे मोठे म्हणजे कोणतरी कारणीभूत आहे, त्यांनी आत्महत्या केली म्हणून त्याला कारणीभूत आमचे उद्धवसाहेब राजसाहेब हा ब्लेम करतात आहे, हा चुकीचा आहे. भाजपांना एवढी मोठी सत्ता सगळ्या राज्यात घेतला त्याने असे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आंदोलन आणि अभिवादन करतात आहे, ते चांगलं आहे, परंतु ते त्या ठिकाणी आंदोलन करतात ते चुकीचं आहे. कारण आणि जर आरोप प्रत्यारोप असे तोंडी बोलून त्यांचं बाकी काय त्यांना हे साधन नाही. रेल्वेमध्ये तुम्हाला माहिती असेल जागेवरनं किती भांडणं होतात. तुम्ही कधीतरी विरार मीरा रोडवरनं या, तिथे बसायला देत नाही. आम्ही काय प्रांतीय वाद करत नाही, परंतु तेव्हा त्यांना पाठवूया तिथे की कोणाची मक्तेदारी रेल्वेमध्ये जास्त आहे ती बघा तुम्ही.
सुरुवात झालेली आहे.
आहे. दुसरीकडे चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणतात की महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर महाविकास आघाडी किंचित सुद्धा Mumbai मध्ये दिसणार नाही.
दोन्ही संघांना शुभेच्छा. कृपया कार्यकर्त्यांना विनंती आहे,
बघा कोण कुठे सगळ्या जणांच्या वल्गना असतात की हा ह्याला संपवतो त्याला संपव, येणारा काळच सांगू शकतो.
मैदानाच्या बाहेर उभं राहायचंय.
महानगरपालिकेनंतर आपण बघूया कोण कुठे आणि कोण कुठे आहे.
वैभवचा एक गडी बाद झालेला आहे.
कशाला आपण आपल्या तोंडाची वाफा बाळवा.
मराठमोळा हा खेळ अतिशय स्फूर्तिदायक, वेगवान आहे.
एकीकडे आपण बघतोय की जसं खेळ चं आयोजन करण्यात आलेलं
मैदान आणि शिवसेना यांचंही नातं तितकंच महत्वाचं आहे. मग ते कुठलंही मैदान असो, मैदान गाजवायचं हे खरं तर शिवसेनेचं आतापर्यंतचं वैशिष्ट्य बघत आलेलो आहे.
अतिशय वेगवान असा हा खेळ चतुराईने खेळला जातो.
महानगरपालिकेचं मैदानही आता लांब नाही राहिलंय. काय वाटतं, एकूणच काय परिस्थिती वाटते?
महानगरपालिकेला ठाकरे बंधूंचाच महापौर होणार आणि तो मैदान आम्ही गाजवणारच.
बरोबर. काल आशिष शेलार यांना जेव्हा मराठी एकीकरण समितीने विचारलं की मराठी महापौर हवा, त्यावेळेस त्यांनी म्हटलं की हिंदू महापौर बसणार.
अतिशय सुंदर
कसं आहे, त्यांना ते शब्द फिरवण्यामध्ये एक्सपर्ट आहे भाजप. आता त्या दिवशी तुम्ही आता मध्ये तुम्ही न्यूज आमच्या फेसबुकला आहे, आशिष शेलारांनी डोक्यावरती रुमाल मारून मशिदीत गेलेत
कुरेशी.
सुंदर.
कुरैशी. मग त्यावेळी त्यांनी आता त्यांना बोला ना, त्यांना तुम्हीच विचारा बाबा कोण होणार आहे महापौर, डोक्यावरती घालायची काय तुमच्या आलंय.
एक मिनिट पूर्ण झालेला धावून.
पण सातत्याने भाजप एक सांगते की खान महापौर Mumbai मध्ये बसू शकतो.
मोहन खान भाजप आली तर खान महापौर नक्की होणार, कारण ते मतासाठी काही करू शकतात, कुठल्याही थराला जातात.
20 तारखेला मतदार याद्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध झाल्या आणि अनेक घोळ जे आहेत ते मतदार याद्यांमध्ये आहेत. सूरज चव्हाण यांचं नाव स्वतः सज्जे पक्षाचे तुमच्या सचिव आहेत,
तुम्हाला मी सांगतो, माननीय आमदार सदा सरवणकर यांचे जावई मला माझ्या म्हणण्याप्रमाणे पनवेलला राहतात, कारण मला माहिती आहे ते कुठे राहतात, ते पनवेलला मी गेलेलो आहे त्यांच्याकडे. त्यांचं नाव आमच्या प्रभादेवीच्या यादीत आला. आता आम्ही आता पनवेल, त्याच्या आईचं नाव आमच्या प्रभादेवी यादीत आला. म्हणजे हा काय समाधान उभा राहणार म्हणून इथे नाव नोंदवले का? आणि आता आम्ही पनवेलला सुद्धा चौकशी करणार आहोत की त्याचं नाव त्या महानगरपालिकेत आहे की नाही ते.
पण अशा
म्हणजे ही अशी मतचोरी जर नेते लोक करायला लागली दुबार मतं नोंदणी, तर सामान्य माणसांनी बघावं कोणाकडे?
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.